नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भारती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. अन्न आणि औषध प्रशासन विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत जी भरती प्रक्रिया आहे, गट सहाय्यक गट क परीक्षा दोन हजार चोवीससाठीचं जे वेळापत्रक आहे जाहीर करण्यात आलेलं आहे. या संदर्भातलं प्रस परिपत्रक पाहू शकता. परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क परीक्षा दोन हजार चोवीस साठीच्या वेळापत्रकाबाबतची महत्त्वाची माहिती जारी करण्यात आली आहे. उपरोक्त संदर्भानुसार आयुक्त अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई अंतर्गत गट क संवर्गातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या संवर्गातील सरळ सेवेचे रिक्त पदे भरण्याच्या अनुषंगाने पदभरतीची जाहिरात दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील विविध वृत्तपत्रात अन्न व औषध प्रशासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येऊन दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. त्यास त्यानुसार सदर संवर्गांची ऑनलाईन परीक्षा दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यातील विविध परीक्षा केंद्रांवर आयोजित करण्यात येणार आहे. या संब याबाबत संवर्गनिहाय सविस्तर वेळापत्रक परीक्षेपूर्वी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर यानुसार पाहू शकता जे वेळापत्रक आहे, परीक्षेचे तारखा जाहीर करण्यात आलेली आहेत. हॉल तिकीटसुद्धा परीक्षेच्या सात दिवस अगोदर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध होईल. तीस आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या परीक्षा घेण्यात येणार असून यासाठी संवर्गनिहाय जे वेळापत्रक आहे लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जारी केले जाणार आहे. एफ डी ए महाराष्ट्राचं संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर जारी केले जातील. तर या संदर्भातल्या ज्या महत्त्वाच्या पुढच्या अपडेट्स आहेत त्या मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.